नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी अजिंक्य खराटे, माझा शेतकरी मित्र या यूट्यूब चॅनलला आपलं स्वागत करतो. आज मी आलेलो आहे पिंपळगाव रेणुकाई मिरची मार्केटमध्ये आणि इथल्या शेतकऱ्यांकडून, इथल्या व्यापाऱ्यांकडून आपण आजचे मिरचीचे बाजारभाव जाणून घेणार आहोत. इथल्या आजची जी परिस्थिती आहे मिरची बाजारभावाबद्दल, जे आवक जावक याच्याबद्दल जी परिस्थिती आहे हे आपण सविस्तर इथल्या व्यापाऱ्यांसोबत चर्चा करणार आहोत आणि त्यांच्याकडून सविस्तर माहिती याबद्दल आपण जाणून घेणार आहोत. चला तर आपण व्यापाऱ्यांसोबत चर्चा करूयात.
नमस्कार नमस्कार नमस्कार.
नमस्कार सेठ, तुमचा परिचय सांगा.
ज्ञानेश्वर आगलाय, वडशेत, दानापूर,
हां, तुमच्या काट्याचं नाव?
शिवेश्वर ट्रेडर्स.
शिवेश्वर ट्रेडर्स. ठीक आहे. आज मिरची घेतली तुम्ही, कोणती व्हरायटी घेतली?
हो, G4.
G-4. बाकीच्या व्हरायटी घेता का एकच?
नाही, G4 loading करतात.
काय रेंज आहे आज मार्केटची?
अगोदर निघाले ते 40 रुपये, आता झाले 45, नंतर झाले 50 रुपये.
ठीक आहे. मार्केटची आवक कशी आहे आज, म्हणजे कमी जास्त आहे का काय कालच्या आणि कालच्या तुलनेत आजचे भाव
आवाज थोडी कमी आहे, थोडी कमी पडलेली आहे आज, कालच्यापेक्षा आज कमी आहे थोडी. जेमतेम लेवल आले.
लेवलच आहे. जरा 2-4 दिवसापासून मार्केट डाऊन यायचे काय?
नाही, डाऊन काही नाही ना, थोडं 1-2 रुपये कमी जादा होतं.
म्हणजे एक 70 रुपयापासून डायरेक्ट 40-50 वर यायचं काय?
नाही, ते मंडीत माल डाऊन होतो आणि मंडीत नाही जाऊ शकत, टिकूनही लागला माल, त्याच्यामुळे थोडं 1-2 रुपये कमी जादा होऊ शकतो, 4-2 रुपये.
हां, असं आहे का, असं आहे. आता बऱ्याच शेतकऱ्यांचा म्हणजे मला प्रश्न विचारण्यात आले की बाहेर माल एक्सपोर्ट नाही होऊ लागला किंवा काही बॉर्डर वगैरे बंद आहे, ह्या गोष्टी काय तथ्य आहे याच्यामध्ये?
नाही, एक नाही, पूर्ण चालू आहे. नाही, पूर्ण बॉर्डर पण चालू आहे, पण जसं विकल तसंच घेतलं जाईल ना.
हां हां
जी मंडी जे विकल त्याच हिशोबाने रेट घेतला जाईल ना, कारण नुकसान यायला लागल्यावर नाही घेऊ शकत ना व्यापारी.
हां हां. नाही नाही, 15 ऑगस्टमुळं जे बांगलादेश बॉर्डर बंद आहे असं तर काही गोष्ट आहे का?
नाही नाही, नाही नाही, चालू आहे, चालू आहे, चालू आहे.
चालू आहे. ठीक आहे. तर तुम्हाला अजून काही शेतकऱ्यांना सूचना करायच्या असतील?
नाही, चांगला भाव, चांगला व्यवस्थित भाव आहे, काही अडचण नाही ना. शेतकऱ्यांना पण भाव व्यवस्थित लागू लागला.
ठीक आहे, धन्यवाद.
1-2 रुपयाचं कमी जादा चालू राहतं मंडीमध्ये.
ठीक आहे, ठीक आहे, धन्यवाद. धन्यवाद. तुम्ही या, तुमचा परिचय?
सतीश केनेकर, अन्वी.
कुठले तुम्ही?
अन्वी अन्वी.
आणवी. किती मिरची आणली आज?
आज 3-4 पोते आहे.
असं आहे का? या भावात समाधानकारक आहे तुम्ही?
समाधान आता 70ची आशा 40वर येऊ लागली ना समाधान, कारण कमी जास्त लय लेवल होऊ लागली. 20 रुपयाचा फरक लय मोठा होऊ लागला ना.
हां, 20 रुपयाचा फरक भरपूर.
5 रुपये 2 रुपयाचा फरक झाला तर काही वाटत नाही समजा.
बरोबर आहे.
एक दिवस डायरेक्ट 70 आणि दुसऱ्या दिवशी 40 म्हणल्यावर लय मोठा डिपान होऊ लागला ना.
हां,
काहीतरी कारण मोठंच असेल ना याला.
किती मिरची लावली तुम्ही?
आम्ही 1 एकर.
1 एकर. माल चांगला निघाला का?
हा थोडा चांगला आहे.
किती तोडा आहे आपला आता?
दुसरा
दुसरा तोडा आहे. खर्च निघला?
नाही अजून नाही निघला अजून.
खर्च नाही निघला. असे भाव जर राहिले तर निघेल का?
हा निघन, हा निघन निघन निघतो.
40-45 निघतो. परवडती मिरची.
हा मिरची परवडली.
ठीक आहे, धन्यवाद. तर मित्रांनो, अशा याचे मिरची बाजारभाव व असा याचा व्हिडिओ. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.